बोईंगची मोठी विमानं क्रॅश का होतात? बोईंग कंपनीने दोन हजार अकरा मध्ये सातशे सत्याऐंशी Dreamliner हे विमान बाजारात आणलं. जगभरातील प्रवाशांना एक आधुनिक, सुरक्षित आणि इंधन बचतीचे स्वप्न या विमानाची निर्मिती करणाऱ्या कंपनीनं दाखवलं होतं. हे विमान कमी वजनाचे कार्बन कॉम्पोजिट पासून बनलेलं असून दीर्घ पल्ल्याच्या प्रवासासाठी उपयुक्त आहे. अनेक देशांमध्ये Dreamliner हे विमान यशस्वीरित्या उड्डाण घेत होतं. पण गेल्या काही वर्षात Dreamliner या विमान मालिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी अहमदाबाद येथे घडलेली हृदयद्रावक दुर्घटना या प्रश्नचिन्हाची व्याप्ती अधिक वाढवते. एकेकाळी बोईंग सातशे सत्याऐंशी Dreamliner ही विमानं आधुनिक हवाई प्रवासाचं भविष्य मानली जात होती. इंधन कार्यक्षमता, प्रवाशांसाठी जास्त आरामदायक डिझाईन आणि तंत्रज्ञानाच्या सर्वोच्च सीमा गाठणाऱ्या प्रणालीमुळे जगभरातील विमान कंपन्यांनी ही विमाने मोठ्या प्रमाणात खरेदी केली. मात्र आता आधुनिकतेच्या आड लपलेलं सुरक्षेचं संकट आता भीषण वास्तव बनून समोर येत आहे. बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एअर इंडियाचं Dreamliner विमान एअर इंडिया फ्लाईट एकशे एकाहत्तर अहमदाबादमधून लंडनला जात असताना उड्डाणानंतर अवघ्या काही सेकंदात कोसळलं. या दुर्घटनेत दोनशे पन्नासहून अधिक जणांचा मृत्यू झाला. हा अपघात केवळ एक तांत्रिक चूक नव्हती, संपूर्ण प्रणालीतील हलगर्जीपणाचं प्रचंड आणि त्रासदायक प्रतिबिंब म्हणून या अपघाताकडे पाहिलं जातंय. एअर इंडिया फ्लाईट एकशे एकाहत्तर हे एअर इंडियाचं बोईंग सातशे सत्याऐंशी Dreamliner विमान अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून लंडनसाठी निघालं होतं. टेक ऑफ नंतर काही सेकंदातच विमानाने नियंत्रण गमावलं आणि बीजे मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या हॉस्टेलवर आदळलं. या दुर्घटनेत दोनशे एक्केचाळीस प्रवासी, बारा क्रू सदस्य आणि जमिनीवर असलेले अठ्ठावीस विद्यार्थी जागीच मृत्युमुखी पडले. ही Dreamliner विमानाची पहिली गंभीर घटना नाहीये. मागील काही वर्षात अनेक वेळा या विमानांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. एकवीस मार्च दोन हजार बावीस रोजी अशीच घटना घडली होती. चायना ईस्टर्न बोईंग सातशे सदतीस ते आठशे विमान हवेत कोसळले. विमानातील सर्व एकशे बत्तीस जणांचा मृत्यू झाला. तपासात नियंत्रण पृष्ठभागावर बिघाड झाल्याचे उघड झाले. त्यानंतर चीनने सातशे सदतीस विमानांचे उड्डाण थांबवले. बोईंगने पायलटच्या चुकीला जबाबदार धरले. तथापि चीनने कधीही त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही. पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी युएस अलास्का एअरलाइन्सच्या बोईंग सातशे सदतीस मॅक्स नाईन विमानाचा दरवाजा हवेत फुटला. तातडीने इमर्जन्सी लँडिंग करण्यात आले. एकशे सत्याहत्तर जण थोडक्यात बचावले. या घटनेनंतर बोईंगचे सीईओ डेव्हिड कॅलोन यांनी राजीनामा जाहीर केला. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये लिथुआनियामध्ये एल टी स्विफ्ट एअर तीनशे सदतीस ते चारशे कार्गो क्रॅश झाला. या अपघातात एक जणाचा मृत्यू झाला आणि तीन जण गंभीर जखमी झाले. या घटनेचा एकत्र विचार केल्यास हे स्पष्ट होतं की Dreamliner विमाने केवळ तांत्रिक नव्हे तर व्यवस्थात्मक दुर्लक्षामुळे धोकादायक बनली आहेत. उच्च तंत्रज्ञान वापरूनही देखभाल, तपासणी आणि वेळेवर इंजिन व बॅटरी बदल याकडे एअरलाइन्स आणि उत्पादक कंपन्या कमी लक्ष देतात. Dreamliner विमानांमधील अपघातांची पुनरावृत्ती थांबवण्यासाठी केवळ तांत्रिक सुधारणा पुरेशी नाही, नियमित तपासण्या, पारदर्शक चौकशी आणि जबाबदारी निश्चित करणे हे देखील महत्त्वाचे आहे.